नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, थोडेच दिवसामध्ये आपल्या प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक गावामध्ये सगळीकडे आगमनच आगमन चालू आहे.
बाप्पा विराजमान.
तर आज पण एक आगमन होणार आहे, तो म्हणजेच चिंचपोकळीचा Chintamani. तर चिंचपोकळीचा चिंतामणीचा आगमन आज आहे आणि तो भाऊ तुमचा आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पण मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला पण लाईक करा. तुम्ही व्हिडिओ पण लाईक नाही करत आणि कमेंट पण नाही करून सांगत की आपल्या भाऊची व्हिडिओ कशी होती. तर हे सर्व नक्की करा मित्रांनो. तुम्हाला आपला भाऊ अशा नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती घेऊन येत राहील.
तर ह्या चिंचपोकळीचं
एक वैशिष्ट्य आहे मित्रांनो, तोच वैशिष्ट्य म्हणजे जे आजकाल सर्व गणपतीचं आगमन होतोय, हेच जो आगमनाचा ट्रेंड कोणी आणला असेल ना तर चिंचपोकळीचा चिंतामणीने आणलेला आगमन. तर हे आगमन पूर्वी असं काही नव्हतं, आगमन प्रकार वगैरे, फक्त मंडपातून म्हणजे कारखान्यातून घरी आणायचे किंवा मंडपात आणायचे सार्वजनिकमध्ये, तर फक्त सिंपल पद्धतीने आणायचे. तर आता तसं होत नाही. आताच्या वेळेला आगमन सुरुवातीला असेच गणपती यायचे, पण जो चिंचपोकळीने नवीन एक पद्धत चालू केली, नवीन ट्रेंड आणला की आपण वाजत गाजत त्याला आगमन एक नाव दिलं, वाजत गाजत आणण्याचा प्रयत्न केला, तोच आता ट्रेंड चालू झालेला आहे मित्रांनो. तर तुम्ही आता बघताय सगळे गणपती वाजत गाजत आणतात, तो चिंचपोकळीचा Chintamani.
तर माझी पण मुले
पण एक खूप इच्छा होती की चिंचपोकळीचा आगमन बघायची, पण लास्ट इयर मला जायचा होता, पण मला लास्ट इयर जॉबच्या मुळे भेटला नव्हता जायला. तर या वर्षी कुठल्याही परिस्थितीत जायचा मी गेल्या वर्षी ठरवलं होतं. मी शंतनू माझा पार्टनर, त्याला मी बोललो होतो की लास्ट इयर आपण चिंचपोकळीचा आगमन बघायला जायचा आहे, पण तो मला जाय बघायला भेटला नव्हता. तर तेव्हा मी त्याला लास्ट इयरच बोललो होतो की नेक्स्ट इयर आपण नक्की जायचा. तर मी या वर्षी कुठल्याही परिस्थितीत जाणार म्हणजे जाणार हे ठरवलं होतं. तर आज तो दिवस आलेला आहे. तर आपण आज इथून जाणार आहोत मुंबईला चिंचपोकळीचा चिंतामणीचं आगमन बघायला. तर व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की बघा, व्हिडिओ स्किप नका करू. आजच्या व्हिडिओमध्ये फुल बघायला जाणार आहोत, धमाल मस्ती फुल असणार आहे, क्राऊड भरपूर असणार आहे.
तोच आपण धमाल होणार.
तेवढा क्राऊडमध्ये आपण पण धमाल करणार आहोत, तुम्हाला पण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. तर चला इथेच टाइमपास न करता आपण जाऊया इथून डायरेक्ट मुंबईला आणि थोड्याच टाइमामध्ये आपल्यासोबत शंतनू पण जॉईन होणार आहे. तर चला मग टाइमपास न करता आपण इथून डायरेक्ट आता निघूया. गाईज फायनली आपण आपल्या लोकेशनला पोहोचलो आहे.
आणि जरा दोन तीन रोडने आपण जे आलो होतो ना, तर काही मेन रोड आहे ना, त्या रोडने पूर्ण बंद केलेला आहे. त्याच्यामुळं आपण कुठली तरी गल्ल्या गल्ल्या शोधत आलेलो आहे आणि पोचलेलो. आणि आपल्यासोबत आपले पार्टनर हा बघा आकाश आहे, शंतनू आहे, जय आणि जय, दोन जय आहेत. तरी ते कोणते कोणते आहेत ना ते आपल्याला इथनं दिसत नाही. तर हा बघा इथे हा एक मंडल आहे, हे बघा चार बंगल्याचा राजा. तर हा बघा इथे तुम्ही बघू शकता का चार बंगल्याचा राजा. तर मला वाटतं इथं काम चालू आहे अजून डेकोरेट. तर चला आता आपण अरे चला तर चला आता आपण जाऊया चिंचपोकळीचा Chintamani. तर समोर आहे.
काही आपला पार्टनर आकाश तर आता इथून बँच बंद केला आणि पुढे पुढे चाललेत, कारण की इथला सुद्धा एक मला वाटते आगमन होणार आहे. तर इथला गणपती आहे तो इथून निघणार आहे समोरून, चार बंगल्याचा राजा. तर आता आपण इथून चालत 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 पुढं म्हणजे यांना क्रॉस केला का मग तिथून ते पण इथून वाजायला सुरुवात होणार आहे. तर चला आपण व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हा बघा मित्रांनो, इथे चार बंगल्याचा राजा इथे होता, पण तो आता इथनं त्यांचं आगमन झाला चालू. आपल्याला थोडा उशीर झाला कारण की आपण चिंचपोकळीचा राजाचा आगमन बघायला गेलो होतो. तर इथला हा त्यांचा गणपती पुढे गेला. तर चला आता आपण यालाच कंटिन्यू करूया. ॲक्च्युली मी आणि आकाश इकडे आमच्या पार्टनरांची वाट बघता, आमचे पार्टनर थोडे गायब झालेत, कुठे त्यांना आता शोधासाठी इथं आम्ही एक जागी थांबलेलो आहे. तर कुठे येतील तेव्हा आपण त्यांच्यासोबतच दिसणार आहोत. तर काही ते बघा इथे पण दोन तीन गणपती आहेत, तर इथे यांचं पण आता आगमन होणार आहे.
आता आमचा हवा कम पाणी झालेलं आहे. आता आमची ला हे नाही, आता कॅपॅसिटी खपलेली आहे आणि आता स्टेशनवर जाऊन झोपणार आता आम्ही. कॅन्सल आता.
नाही मित्रांनो, अजून पण आपल्याला इथून ब्रिजवर जायचं आहे. हा आता यांच्या पाठीपाठी आपण जाऊ, आपल्या समोर बाप्पा आहे, तर इथून आपण जाणार आहोत पुढं पुढं. त्यानंतर ब्रिज जवळ जाऊ ना तेव्हा फुल धमाल आहे, तर ते तुम्हाला आता धमाल दाखवणार आणि आपण पण बघणार आहोत. तर चला आपण हळूहळू पुढे जाऊया.
हे काय इथनं आपण
हा बघा मित्रांनो, हा एक समोरून गणपती येतोय, तो हा बघा. तो ऐसा खड़े ना कोई भी फोटो खींचना, ठीक है, चप्पल तेरी मारते.
आणि आता चला, आता आपण जाऊया ब्रिज खाली. आता हे सगळे ब्रिज खाली जाणार आहेत, तर आपण पण इथून जाऊया ब्रिज खाली. आणि तुम्हाला बोललो होतो ना की इथं आल्यानंतर जो क्राऊड, मित्रांनो हालत एकदम बेकार झाली आमची, कारण की चालायला चालायला उभा राहायला जागा नाही, चालायला तर भरपूर लांबची गोष्ट आहे. तरी पण आपण कशी बशी प्रयत्न करून व्हिडिओ काढ काढतोय. तर चला आता आपण हळूहळू जसं भेटेल तसं पुढे पुढे जाऊया.
लाव की तडाख, बंबया स्टाईल लाव.
व्हिडिओ सोडून जाऊ नका, अजून पण जाम धमाला इंटरेस्टिंग होणार आहे याच्यानंतर पण. तर व्हिडिओ सोडून जाऊ नका, व्हिडिओ स्किप नका करू, अजून पण थांबा आणि व्हिडिओ पूर्णच बघून जावा. आजच्या व्हिडिओमध्ये फुल टू धमाल.
काही तर आपण जो आत्ता गणपती बघला ना तो मुंबईचा जम्मू खमचा गणपती होता. तर तिथं पण फुलटू धमाल चालू आहे. तर चला आता आपण इथून काहीतरी पहिले सर्वात आधी नाश्ता करूया, कारण की जाम भूक लागले, भरपूर चाललो, भरपूर तिकडं फिरलो, त्याच्यामुळे आम्हाला भूक लागली. तर पहिले काहीतरी खाऊन घेतो, त्याच्यानंतर जेवढं काही दाखवता येईल ना अजून आपल्याला भरपूर काही दाखवायचं आहे त्या व्हिडिओमध्ये. तर चला सुरुवातीला आपण नाश्ता करायला जाऊया, त्यानंतर मग आपण जाऊया गणपती बघायला. आपल्याला एक आता इथं सुरुवातीला आपण पाणीपुरी खाणार आहोत. पाणीपुरी एक शॉप भेटलेला आहे. त्यानंतर मग मुंबईचा स्पेशल तोच म्हणजे वडापाव. त्याच्यानंतर आपण जाऊ वडापाव खायला. मुंबईचा फेमस म्हणजेच असा असलेला वडापाव, आपण आता वडापाव ट्राय करणार आहोत. हा बघा फायनली मुंबई आणि वडापाव यांचा दोघांचा ना मुंबईचा आणि वडापावचा एक वेगळाच काहीतरी नाता आहे दोघांचा, तर तोच आपण ट्राय केलेला आहे. मित्रांनो हा बघा इकडे गणपती चाललेला आहे, गोल देऊळचा राजा. मित्रांनो हा गोल देऊळचा राजा गणपती होता आणि याच्या आधी जो आपण बघितला होता गणपती तो फारचा महागणपती होता. तर चला आता इथून आपण दुसरी गणपती बघायला जाऊया. तर मित्रांनो हे बघा lalbaugची एंट्रीचं डेकोरेशन हा आहे ना, हा साईड कमान आहे आणि ती बघा समोर तिथं आता बघा रोड रोड ब्लॉक केलाय. चला आपण त्या साईडला जायचा प्रयत्न करू. आणि तो बघा, आणि हे बघा मित्रांनो lalbaugच्या राजाची ही एंट्री इथून आहे. हे बघा समोरून काय जबरदस्त किल्ला टाईप केलेला आहे.
फायनली आपले सर्व दर्शन गणपतीचे करून झालेले आहेत. आणि जो आता शेवटचा तुम्ही गणपती बघितलात ना, तो ॲटो पहिलचा राजा, तो शेवटचा गणपती तुम्ही बघितलात आता. आणि क्राऊड तर भरपूर होता. हे बघा पूर्ण घामाघूम, म्हणजे एवढी गर्दी होती ना, एवढी गर्दी होती का धक्काबुक्की. जय बोलते पुढच्या वर्षी, हा लास्ट वर्ष, पुढच्या वर्षी परत येणार नाही. येशील का नाही बघू. तर मित्रांनो व्हिडिओ आता आपण इथून चाललो घरी आणि स्टेशनवर पण भरपूर गर्दी असणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला चढायला आणि उतरायला काही जास्त भेटणार नाही. तर चला मग मंडळी, आपण आजची व्हिडिओ इथं संपूया. आजची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ओय, थांब ओय, ओय, थांब, हे खायचं आपल्याला.
तर चला मग भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.